हवेसाठी कधीकधी सईबाई आणि धाराऊ शंभूबाळांना घेऊन तटावरून फेरफटका करीत. गडाभोवतीची घनदाट गजपणाची हिरवी झाडी बघताना सईबाईंना जाणवून जाई, केवढ्या औषधी वनस्पती या झाडाखोऱ्यात लपल्या असतील. आम्हास मात्र एकही गुणकारी लाभत नाही. माणूस भरल्या समुद्रात असतं, पण तहानेच्या समयास एक थेंबसुद्धा हाताशी येत नाही तशीच ही गत. आताशा सईबाईंचे मन कुठल्याच एका बाबीवर स्थिरावत नव्हते. गडमाथ्यावरच्या आभाळात तरंगणाऱ्या पोकळीने कारण नसता दिशा बदलून फिरकी घ्यावी तशी त्यांच्या मनाची गत झाली होती. जवळजवळ येणारे काहीतरी ते सुचवू पाहत होते. दूर दूर जाणारे काहीतरी घट्ट पकडून ठेवण्याचा यत्न करीत होते. धाराऊ आणि शंभूबाळ मात्र आता एकमेकात रमले होते. बाळराजांना घेऊन गडावरच्या देवळाच्या घुमटीत घंटा वाजवून दाखवणे ही तर धाराऊंची रोजची एक कामगिरीच झाली होती. कधीकधी बाळराजे हात उंचावून आपणच घंटा वाजवण्याचा हट्ट करत. कितीतरी वेळ मग शंभूबाळ घंटानादातच रमून जात. हिवाळा हटला. रंगीत रानफुलांनी आपले तुरे वर काढले. वैद्याकडून हरतऱ्हेच्या दवा-मात्रा जिजाऊ सईबाईंना देत होत्या. उगाळलेल्या मात्रा कणाकणात झिजत होत्या. सईबाईही तशाच झिजत चालल्या. क्षणभर शंभूबाळांना उचलून घेतले तरी त्यांचे हात भरून येऊ लागले. उन्हाळ्याच्या कोरड्या हवेने सईबाईंना थोडे बरे वाटले, पण अंग काही धरले नाही. गडावरची होळी उदासपणे पेटून विझली. मोरोपंत, वैद्य, जिजाबाई साऱ्यांना सईबाईंचे डोळादेखत विझणारे अंग पाहून उरात सलू लागले. जिजाबाईंनी व्रतवैकल्ये उपास सुरू केले. अंगारे, धुपारे, लिंबलोण सारे सईबाईंच्या पुढे हरत होते. उन्हाळा सरत आला. वळिवाचे ढग एकदोन वेळा आभाळाच्या पाठीवर आले. आपले कडकडणारे कोरडे ओढून त्यांच्या डोळ्यांतून पाणी काढू लागले. मृग जवळ आला. आभाळाचा ऊर दाटून आला. पावसाळ्याच्या सरीची पहिली टिपरी प्रतापगडावर तडतडली. गडवाऱ्याने गारठा कवटाळला. घोंघावत्याने झाडाच्या पानभऱ्या फांद्यांना उलटे-पालटे करून टाकले. त्या वाऱ्याच्या थंडगार बोचऱ्या दोडी अंगावर उतरताच सईबाईंच्या दुबळ्या कायेवर सरसरून काटा तररला. त्यांनी अंथरूण धरले. राजगडाकडे राजांना खबर पोहोच झाली. सईबाईंनी सगळ्यांशी बोलणे टाकले.
गडाच्या तटबंदीवर पाऊसधारा कोसळत होत्या. सईबाईंच्या मनात विचारलोट धावत होते. पाणथळावरील आपल्या लांबट घरट्याशी बया पक्षिणीने एकटेच किलबिलत बसावे तसे त्यांचे मन स्वतःस चिरून फक्त राजांच्या आठवणींशी बातचीत करू लागले. केवढ्या उदंड आठवणी! मोहरून टाकणाऱ्या, शरमायला लावणाऱ्या, अभिमानाने ऊर भरून काढणाऱ्या, हुरहूर लावून हैराण करणाऱ्या, धावणीच्या घोड्याने पाठीवरचा स्वार दूर न्यावा तसा दूर दूर नेणाऱ्या, तटबंदीवरून डोकावताना गरगरावे तशा भोवंडायला लावणाऱ्या, दह्याच्या कवड्यासारख्या मधुर गोड, चिरागदालनातल्या ज्योतीसारख्या सतेज सुंदर, दरुनी महालातल्या रक्तपोशीसारख्या निसूर निबर, घरभरणीच्या लवणलेल्या मापासारख्या ओसंडत्या उभार, हिंदकळणाऱ्या मोतीलगासारख्या अस्थिर चंचल, भवानीच्या भंडाऱ्यासारख्या उदात्त मंगल आठवणीच आठवणी. संकटांना एकमेकाची सावली पकडत चालण्याची उपजतच खोड असावी. सईबाईंच्या दुखण्याने निकराचा जोर धरला आहे ही खबर राजांना कळली. पाठोपाठ राजांना जेर करून चढे घोड्यानिशी जिंदा या मुर्दा पेश करतो अशी कसम खाल्लेल्या आदिलशाही खानखाना अफजल मोहम्मदशाही फौजबंद करून विजापूरला कूच झाल्याची खबरही त्यांना लागली. बड्या बेगमने एक जुम्मा रोजाला बड्या मसलतीसाठी खास दरबार भरविला. दरबारात सिद्दी हिलाल, रुस्तुमजमां, अंकुशखान, मुसेखान, राजश्री मंबाजी भोसले, बाजी घोरपडे, झुंजारराव घाटगे, पैलवानखान, अब्दुल सय्यद सारे नेकदिल जंगबहादूर हात बांधून उभे होते. बेगमेची आग पाखड झाली. गर्दना टाकून शरमिंदे होऊन ते ऐकत होते. कोणीही तगडादिल रुस्तुम बेगमला तसल्ली द्यायला पुढे सरसावत नव्हता. तिचा शाही गुस्सा शब्दाशब्दांना जाळून टाकीत उफाळला आणि चिडून ती गरजली, "क्या इस दरबार में उस गद्दारे दख्खन से लोहा लेने वाला कोई मर्द बाकी नहीं रहा? उस अजाज़ील बगावतखोर को अंजाम देने वाला अरकाने दौलत कोई भी नहीं? बोलो, इस दरबार का मर्दाना चूड़ियाँ पहनने आया है क्या? लालत लानत है!" बेगमच्या निर्भयसेनेची ही भट्टी एका भटारियाला पेटवून दिली. कमरेच्या तेगीच्या मुठीवर हाताची मूठ आवळीत खानखाना अफजलखान पुढे सरसावला. या खालचा तलम रुजामात उडवीत तो विड्याच्या तबकाजवळ आला. "खामोश!" दरबारावर नफरतीची सख्त नजर फेकीत बेगमेला बंदगी घालून त्याने झटक्यात विडा उचलला. मैं मैं उस नाचीज़ काफिर घोडकी सवारी ना तोडी जिंदा या मुर्दा दरबार पेश करता हूँ. हुजूर, या अली मेहरबान. त्याने विडा घेतलेला हात अस्मानाकडे उंचावीत घोगऱ्या सादात कसम खाल्ली. आफरीन! अहमद अल्लाह, सुभानअल्लाह, मरहबा. चारी बाजूंनी बेहोश चिक्कार दरबारियात उठले. सगळ्यांना आपणच जणू अफजलखान असून तो विडा आपणच उचलला आहे असा गौर झाला. पण पण तकदीरीने त्या विड्यात कुणाकुणाच्या मौतीची सुपारी पेरून ठेवली होती हे ना बेगमला, ना अफजलला, ना दरबारातील एकाही समशेरजंगाला माहीत होते. खानाच्या खांद्यावर मरातबाची खिल्लत चढली. शिरावर किताबाची बरसात बरसली. दरबारात बरखास्त झाला. जुम्मा रोजाला एक मोठा मनसुबा खडा झाला. खुशीत दरबारी बाहेर पडले. त्यांना माहीत नव्हते या जुम्म्याच्या पाठीमागे एक दख्खनी शनी लागला आहे आणि त्याचे नाव शिवा आहे. वीस हजारांची हत्यारबंद कडवी फौज, ऐंशी नव्वद मोठे तोफा, तीनशे लहान तोफांचे कटारे, हजार भंग उंटांचा काफिला, साठ सत्तर झुलते हत्ती असा दाबजोर लवाजमा खानाने बरोबर घेतला. निशाण्याच्या हत्तीवर चांदतारा चढवून अफजलखान मोहम्मदशाही निघाला. एका सूर्याला ग्रासण्यासाठी, बतशिकनी करण्यासाठी, शिवाजीचा कुफ्र तोडण्यासाठी. अफजल म्हणजे सर्वात सुंदर, सबसे अच्छा. खरंच तो एवढा अच्छा होता? फर्जंद शहाजीराजे भोसले यांच्या हातात हातकड्या जखडून भरल्या विजापुरातून यानेच त्यांची शरमिंदी खिंड काढली होती, दिंड काढली होती.
राजे बैठकीवर उभे राहिले.
कणकरीच्या वेढ्यात शिवाजी महाराजांच्या दादा महाराजांना, संभाजीराजांना दगा देऊन यानेच मरणाच्या दारात नेऊन सोडले होते.
तलवारीच्या पात्यासारखे त्यांचे रक्तजागते बाकदार सतेज नाक नजर खेचून घेत होते. राजांनी सदर बैठकीवर बसलेल्या नेताजीराव पालकरांना अभिमानाने साद घातली.
कस्तुरी रंगाला मैत्रीच्या भेटीसाठी बोलावून धोक्यानेच यानेच त्याच्या चिथड्या उडवल्या होत्या.
नेताजीराव, आमच्या सामने या.
कल्याणीच्या वेढ्यात शहजादा औरंगजेबाला सहीसलामत सोडल्याबद्दल सेनापती खान मोहम्मदला मक्का दरवाजात कत्ल करण्याचा डाव यानेच रचला होता.
नेताजीराव राजांच्या समोर आले. कमरेत वाकून त्यांनी राजांना मुजरा घातला. कारभाऱ्यांनी हाती धरलेल्या तबकावरचा सरपोश दूर केला. तबकात रत्नजडित मुठीची म्यानबंद तलवार, तुरेवाली कणिंगदार भगवी पगडी, शुभ्र बाराबंदी आणि मानचोळणा होता.
असा हा सबसे अच्छा खान होता, सबसे अच्छा काम करायला निघाला. सह्याद्रीच्या गुहेत हात घालून एका सिंहाची आयाळ धरून बाहेर खेचण्याची कसम खाऊन.
राजांनी तबकातील तलवार उचलली.
खान कसाही चालून आला तरी त्याचा तळ व्हायलाच होणार हे राजांनी हेरले.
तिच्या पाचबंदीची गाठ नेताजीरावांच्या बांधीत ते तळपत्या डोळ्यांनी म्हणाले, सुभेदार, नेताजी आजपासून श्रीच्या राज्याचे सरनोबत झाले.
आता सईबाईंना प्रतापगडावर ठेवणे धोक्याचे होते. राजांनी जिजाबाईंना निरोप धाडला. सारा कबिला प्रतापगडावरून राजगडाच्या पायथ्याशी शिवानपट्टाला राहू लावण्याचा मनसुबा कळवला.
गहिवरलेले नेताजीराव राजांचे पाय शिवण्यासाठी धावू लागले. झटकन त्यांचे खांदे आपल्या हातांनी थोपवीत राजांनी त्यांना वर घेतले.
सरत्या मृगाच्या सरी अंगावर येतच भोयांनी जिजाबाई, सईबाई यांचे मेणे प्रतापगडावरून खाली उतरवले.
क्षणभर नेताजीरावांवर आपली सूर्यपेट नजर जोडून राजांनी प्रेमभराने त्यांना मिठी मारली.
एका मेण्यात दोन वर्षाचे शंभूबाळ आणि धाराऊ बसली होती. आता शंभूबाळ चांगले बोलके झाले होते.
निळो सोमदेवांच्या मुजुमदारीची, आबाजी महादेवांना सूरमिशीची वसरेट राजांनी अशीच बहाल केली.
आपल्या चोक्कस सवालांनी ते धाराऊला हैराण करीत आले होते. कपाळावरचं शिवगंध आडवंच का?
येसाजी कंकांना पायदळाचे सरनोबत म्हणून रत्नजडित तलवार बांधली.
धारकरी आपल्या डाव्या बाजूलाच तलवार का बांधतो?
कुणाला चांदीचे तोडे, कुणाला कडे, कुणाला कट्यार, कुणाला तलवार अशी साऱ्यांनाच इमानी चाकरीची कदर राजांनी केली.
भाल्याच्या एका टोकालाच पाते का? घोड्याच्या टापांनाच नाल का ठोकायचे? बिचाऱ्या धाराऊला त्यांच्या एकाही सवालाची जाब देणे सुधरत नव्हते.
स्वतःसाठी गुणवंत आणि भोवतीच्या मंडळींसाठी गुणपारखी असा तो राजा होता.
तिच्या मुलांपैकी एकानेही तिला असे कधी हैराण केले नव्हते.